नमस्कार, मी अनुपमा देसाई जवळगी आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुमचं तुमच्या मुलांवर प्रेम आहे का? तुम्ही सजग इन्व्हॉल्ड पेरेंट्स आहात का? नक्कीच आहात, कारण नसता तर तुम्ही आता हा व्हिडिओ बघायला चालूच केला नसता. पण तुम्हाला माहिती आहे का की ह्याच्या पेरेंटिंगच्या किंवा पालकत्वाच्या पण शैली आहेत. तर त्या शैली महत्त्वाच्या का आहेत, का माहिती असणं गरजेचं आहे या शैली? कारण त्याच्यावर आपलं मुलांशी असलेलं नातं पुढे भविष्यात कसं राहणार आहे आणि मुलां मुलं भविष्यात कसं असणार आहेत, ते यशस्वी होणार आहेत का नाही, त्यांची मानसिक जडणघडण ही या आता आपल्या पालकत्वाच्या शैलीवर अवलंबून असते. म्हणून हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर आता ह्या शैली येतात कुठनं ते आधी बघूया, शैली डिस्कस करायच्या आधी. तर ह्या शैली ज्या असतात ना त्या बऱ्याच वेळेला आपल्याला कसं आपल्या आई वडिलांनी वाढवलेलं असतं, म्हणजे पिढीजात घरात कशी पद्धत असते त्यावर अवलंबून असतात. हे झालं पहिलं कारण. दुसरं, आजकाल बऱ्याच वेळेला काय होतं की खूप हल्ली इन्फ्लुएन्सर्स असतात, युट्यूबर्स म्हणजे वेगवेगळे अगदी ॲक्ट्रेसेस असतात, लोक ब्लॉग्स लिहितात Parenting, किंवा तुम्ही काही लोकांना ॲडमायर करत असाल, काही लोकांना मानत असाल, तर त्यांच्या पालकत्वाच्या शैलीचा देखील तुमच्यावर प्रभाव पडू शकतो, आजूबाजूला काय चाललेलं आहे त्याचा. तिसरी जी गोष्ट असते ती म्हणजे आपली एक सांस्कृतिक सामाजिक जी काय आपण जिथे राहत असतो तिथली एक एक पालकत्व शैली, Parenting style असते, त्याचाही आपल्याला वर प्रभाव असतो. कारण आपण म्हणतो बघा की या देशात असं वाढवतात मुलांना, आपल्याकडे असं नसतं, असं आपण नेहमी म्हणत असतो. सो प्रत्येक देशाचं प्रत्येक कल्चरली हे एक पद्धत असते मुलांना मोठं करायची. आता चौथी जी गोष्ट आहे ती आहे की पेरेंट्सचं म्हणजे पालकांचं ब्रेन हेल्थ आणि मेंटल वेलनेस. तर आता ह्या दोन वेगळ्या वेगळ्या गोष्टी आहेत बघा. ब्रेन म्हणजे मेंदूची जी हे आहे वेलनेस, आणि मेंटल वेलनेस म्हणजे मानसिकदृष्ट्या ते किती सक्षम आहेत आईवडील, त्याच्यावर देखील ही शैली अवलंबून असते. तर आता ह्या शैली निघाल्या कुठून? तर नाईन्टीन सिक्स्टी म्हणजे एकोणीसशे साठ साली डायना बॉम्ब्रिन म्हणून एक क्लिनिकल आणि डेव्हलपमेंटल सायकॉलॉजिस्ट होत्या, त्यांनी रिसर्च करून या शैली काढलेल्या आहेत. तर त्यांनी तेव्हा तीन शैली काढलेल्या होत्या, नंतरच्या रिसर्चर्सनी चौथी त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. आता काही ह्याच्यामध्ये त्याच्या स्पेस म्हणजे सब शैली पण सब हे पण झालेल्या आहेत. आता त्या पहिल्यांदा त्याचं हे आहे की ह्या कुठल्या चार गुणांवर अवलंबून आहेत किंवा कुठले चार कॅरेक्टरिस्टिक्स आहेत. तर ती अशी आहे की दोन एक दोन स्केल आहेत ह्याच्यामध्ये. एका बाजूला स्केलच्या एका स्केलच्या लविंग हे आहे, म्हणजे लविंग म्हणजे काय की प्रेमळ अगदी. त्याच दुसरं टोक आहे हॉस्टाईल. हॉस्टाईल म्हणजे अगदी शत्रुभावाने बघणे असं. आणि दुसरी जी स्केल आहे त्याच्या एका एंडला आहेत फर्म म्हणजे दृढ, आणि दुसऱ्या हे टोकाला आहे परमिसिव्ह म्हणजे सगळ्याला म्हणजे सगळ्याला सगळ्या गोष्टींना हो म्हणणारे.
सगळ्याला परवानगी देणारे. तर ह्या चार गुणांच्या कॉम्बिनेशनमध्ये या चार स्टाईल ठरलेल्या आहेत. तर आता पहिली काय स्टाईल आहे? तर पहिली आहे हुकुमशाही पालकत्व किंवा अथॉरिटेरियन Parenting. आता आणि ह्याला आता म्हणजे ड्रिल सार्जंट असं स्टाईल सुद्धा म्हणतात. तर आता तुमच्या नावावरूनच लक्षात आलेलं आहे की ही या स्टाईलमध्ये काय आहे. तर आता आपण जे गुण बघितले त्याच्यामध्ये हे जे पालक असतात ते हॉस्टाईल पण असतात आणि फर्म पण असतात. सो म्हणजे कसं आहे की त्यांच्या ह्याच्यामध्ये असतं की मी म्हणेन ते कायदा, अशी साधारण स्टाईल असते. त्यांना असं वाटत असतं की मुलं चुका करतील, मुलं बिघडतील, म्हणून ते खूप असे स्ट्रिक्ट त्यांचे नियम असतात आणि नाही नियम फॉलो केले तर मुलांना अगदी ते जरूर शिक्षा करतात. जे काही म्हणतात ते करतात, त्याच्यावर ते अगदी ठाम असतात, जे सांगितलेले परिणाम असतात त्याच्यावर. मुलांच्या मनाचा, मुलांच्या विचारांचा असे अजिबातच ह्याच्यामध्ये विचार घेतला जात नाही, कारण त्यांना असं वाटतं की मुलांना काही कळत नाही, माझं ऐकलं तर त्यांचं चांगलं होईल, असं एक साधारण या लोकांचा विचार असतो. हे यांची Parenting जे असतं ना ते असतं लिंबिक ब्रेनमधनं, म्हणजे इमोशनल सेंटरमधनं असतं. आणि त्यांना सारखी भीती, मुलं बिघडायची, मुलांचा मुलांना यश नाही मिळणार, आपण ज्या मार्गाने असं दाखवलं तरच मुलं यशस्वी होते, अशी एक प्रकारची त्यांना भीती असते. पण ती भीती दिसते कशी माहितीये का? ती रागाच्या रूपात दिसते. सो म्हणजे त्या ह्यांना मुलांनाही सारखं ते आई वडील रागवतात, कारण हे केलं नाही तर रागवणार, हे केलं नाही तर शिक्षा होणार, असं प्रकारचं त्यांचं हे असतं. मुलांशी कधीही सुसंवाद तर सोडा, संवाद देखील फारसा नसतो, कारण मुलांना प्रश्न विचारायची मुभा नसते. का वगैरे असं, हे का करायचंय, असं का करतो आपण, हे काही ह्याला प्रश्नांना उत्तर मिळत नाहीत. आम्ही सांगतो म्हणून हे असं करायचं, एवढंच उत्तर असतं या प्रकारच्या ह्याला. सो ही एक authoritative parenting style, authoritarian parenting style आहे. आणि अशा मुलांचा काय पुढे जाऊन काय होतं की त्यांनी कधीच निर्णय घेतलेले नसतात, त्यामुळे निर्णय क्षमता या मुलांची कमी होते. ती मुलं पण नेहमी भीतीमध्ये असतात, कारण प्रत्येक गोष्ट करताना त्यांना लहानपणापासून एक भीती असते, चुकलं तर ओरडा बसेल, असं रागावतील, शिक्षा होईल. सो प्रत्येक गोष्ट ते भीती या ह्याच्याने मुलं घाबरट होतात, आत्मविश्वास या मुलांचा कमी असतो. सो असे या ह्याचे प्रॉब्लेम असतात. आणि आयुष्यभर म्हणजे कधीच एवढा संवाद नसतो आई वडिलांबरोबर मोठी झाल्यावर देखील, कारण ते लहानपणापासून कधीच एकमेकांशी कधी नीट संवाद झालेलाच नसतो. आता दुसरी जी स्टाईल आहे ती आहे परमिसिव्ह Parenting style, किंवा आपण त्याला म्हणायचं की मुक्ताचार म्हणजे शैली. आता ह्याच्यामध्ये काय दोन महत्त्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत, ते प्रेमळ असतात आणि परमिसिव्ह म्हणजे परवानगी देणारे असतात. सो आता हे जे कॉम्बिनेशन आहे त्याच्यामध्ये मुलांवर खूप प्रेम असतं आई वडिलांचं, पण त्याच्यामुळे काय होतं, नुसतं प्रेम असल्यामुळे आणि फर्म नसल्यामुळे ते मुलांना काहीही करायची परवानगी देतात. त्यांना मुलांना अजिबात नाराज करायचं नसतं, निराश करायचं नसतं. सो म्हणेल तो, म्हणजे मुलं म्हणतील तो कायदा, असं उलटं असतं इकडे. मुलांच्या सगळ्या इच्छा, सगळ्या आवडी ते म्हणजे ते अगदी मुलं मागायच्या आधी सुद्धा पूर्ण करतात. कधी कधी अशामुळे चुकीच्या गोष्ट होतात की त्यांच्या वयाच्या आधी त्या मुलांच्या हातात गोष्टी येतात. फोन असेल, व्हिडिओ गेम असतील, काही एखाद्या हातात आपण सोशल मीडिया असेल किंवा ओ टी टी प्लॅटफॉर्मवर ज्या गोष्टी बघू बघू नये मुलांनी ते सुद्धा, म्हणजे मुलं हट्ट केली तर प्रत्येक गोष्ट द्यायची. आता असं बरेच वेळा दिसतं की अशी मुलं ओबीस असतात, कारण ते कधी जंक फूडला वगैरे आईवडील नाही म्हणत नाहीत. वर्षानुवर्ष मुलं नुसतं जंक फूडवर राहतात, पण मुलांना दुखवायचं नाही, त्यांना आवडतंय तर खाऊ दे, अशा प्रकारचं मुलांचं हे असतं. म्हणजे त्यांची प्रेम करायची दाखवायची हीच पद्धत असते. आणि त्यांना बऱ्याच वेळेला असं त्यांचं हे असतं की आम्हाला मुलांचे मित्र व्हायचं आहे. सो सायकोलॉजिस्ट वगैरे म्हणतात की मित्र होणं हे खूप चांगलं आहे, पण त्याच्याबरोबर नियम देखील घालणं गरजेचं आहे, कारण मुलं हे निर्णय आपाप स्वतःचे घेऊ शकत नाहीत. आता तर परवा एक न्यूरो सायकॅट्रिस्ट आहेत जगप्रसिद्ध, त्यांचं मी लेक्चर ऐकत होते, तर ते म्हणतात पंचवीस वर्षापर्यंत मुलांना हे निर्णय घ्यायची हे नसते, कारण त्यांचा तोपर्यंत ब्रेन फुल्ली डेव्हलप नसतं. सो हे बऱ्याच वेळ वेळेला काय होतं, हे मुलांना आधीच गोष्टी मिळतात, त्यामुळे ते खूप स्वार्थी होतात. आणि हे आता तर त्याच्यातलं नवीन एक सब हे असं म्हणू शकतो आपण, त्याला हेलिकॉप्टर Parenting म्हणतात. म्हणजे हेलिकॉप्टर कसं जवळ अंतरावर असं फिरत असतं, तसं ते मुलांच्या डोक्याभोवती फिरत असल्यासारखं, म्हणजे ओव्हर इन्व्हॉल्वमेंट असते. सो मुलांना रागावू नये, त्यांचं काही राहिलं असेल तर हे आई वडील स्वतः त्यांचं प्रोजेक्ट करतात, होमवर्क करतात, त्यांच्या टीचरांची शंका विचारायचं काम पण आई वडिलांचंच असतं, अभ्यास लिहून घ्यायचं, म्हणजे जी त्या वयात मुलांनी करायची कामं ती देखील आई वडीलच करतात. आणि त्यामुळे असे आई वडील खूप दमून गेलेले असतात, कारण स्वतःची पण कामं करतात आणि इतरांची म्हणजे मुलांची पण कामं करतात. मुलांना अजिबातच आयुष्याचे जे स्किल लागतात ते नसतात, कारण त्यांची सगळे गोष्टी आईवडिलांनीच केल्यामुळे म्हणजे ते शिस्त नसते, म्हणजे उठण्याच्या बाबतीत असेल हे असेल. बऱ्याच वेळेला तर आता रिसर्च असं दाखवतं की अशा मुलांना दातात खूप लवकर कॅव्हिटीज होतात आणि ओबीसिटी वाढते, तर कारण त्यांना ते योग्य वेळेला डिसिप्लिन लावून अनुशासनाने ते गोष्टी त्यांच्याकडनं करून घेतल्या जात नाहीत, किंवा उठण्या झोपण्याच्या सवयी असतील, त्या सगळ्यांचा हल्ली तर ह्याचा खूप प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. किंवा फोन किती वेळा द्यायचा, कधी द्यायचा, काय बघायचं, आणि हे कधी सांगतात की अर्ध्या तासाने अर्ध्या तासच देणार आहे फोन, नंतर काढून घेणार, पण ते कधी त्याला फर्म नसल्यामुळे ते कधी फॉलोअप करत नाही, म्हणजे ते फॉलो थ्रू नसतात, म्हण फक्त सांगतात हे एवढं करायचं, पण त्याच्या काही परिणामच मुलांना दिसत नाही. त्यामुळे मुलांना माहिती असतं की हे फक्त म्हणतात पण काही करत नाही. आता अशी मुलं आत्ताच म्हणलं तसं खूप स्वार्थी होतात, काही लाईफ स्किल नसतात, डिसिजन घ्यायची त्यांच्याकडे पॉवर नसते. मुलांचं म्हणजे कसं अगदी मुलांची भांडणं झाली तरी हे आई वडील मध्ये पडून ती भांडणं सोडवतात, आणि टीचरांशी पण काहीतरी कुठेतरी गॅदरिंगला घेतलं नाही वगैरे तर भांडायला वगैरे जातात, मुलांना वाईट वाटेल. सो नकार हे मुलांना काही सम-, समजतच नाही अशा, आणि मग त्यांची इतर जगाकडनं पण अशीच अपेक्षा होते की असंच असतं की सगळे आपल्या मनाचं ऐकणार वगैरे, आणि मग त्यांना ती नंतर खूप निराशा होते. आणि ही अशी मुलं ना खूप अशी आई वडिलांशी पण त्यांचा काही संवाद फार चांगला असतो नाही, कारण खूप हेकेखोर होतात की मी म्हणेन तो कायदा असं मुलं म्हणायला लागतात असं. सो त्यामुळे तो त्यांचा काही संवाद पण नसतो आई वडिलांशी. आणि पुढे त्यांना यशस्वी होतातच असं नाही, खूप त्यांनाही असं नंतर प्रॉब्लेम यायला लागतात, कारण डिसिजन घेऊ शकत नाहीत, काही कसल्याही सवयी नसतात चांगल्या. सो यशस्वी व्हायला ह्या गोष्टींची गरज आहे. सो हे एक प्रकारचं हेच आहे की प्रेमळ असले तरी सुद्धा नियम घालणं, योग्य वयात योग्य शिस्त लावणं हे खूप गरजेचं झालेलं आहे. आणि आजकाल तर या जगात, आजकालच्या जगात तर प्रलोभन वगैरे इतकी झालेली आहेत की आईवडिलांनी लक्ष असणे आणि अति नसलं तरी लक्ष पण पाहिजे आणि त्याच्यासाठी काहीतरी नियम घालणं अत्यंत गरजेचं असतं. सो हे झालं एक हे. आणि हे पण लिंबिक पार्टमधनंच हे करतात, इमोशनल ब्रेनमधनंच सगळं कामं करतात आणि त्यांना ते नाराज करायचं नाही आणि हे ते म्हणजे सो ती त्यांच्या मनात खूप असतं की मुलांना पाहिजे ते द्यायचं आणि ते मग ते खूप चांगले पेरेंट आहेत असं ते स्वतःला समजत असतात की. आणि बऱ्याच वेळेला कधी कधी तर आई वडील त्यांचे खूप अथॉरिटेरियन Parenting वाले असतात आणि म्हणून मग त्यांचं उलटं असं की आता मी मुलांना सगळं देणार आहे असं. सो असं पण काही वेळेला हे कर मुलांशी असं वाग वागलं जातं. आता तिसरा जो प्रकार आहे, तिसरा जो प्र प्रकाराला विश्वासार्ह पालकत्व शैली किंवा ऑथॉरिटेटिव्ह Parenting म्हणतात किंवा आता त्याला काही एक्सपर्ट्स कन्सल्टिंग Parenting पण म्हणतात. तर आता ह्यांचं काय कॉम्बिनेशन आहे की ते लव्हिंग पण आहेत आणि फर्म पण आहेत. सो म्हणजे प्रेमळ पण आहेत आणि दृढ पण आहेत. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की या पहिल्या दोनचं कॉम्बिनेशन आहे. सो ह्याच्यामध्ये कसं आहे की पेरेंट्स इन्व्हॉल्ड असतात, त्यांचं लक्ष असतं मुलांवर, ते मुलांना वेळ देतात. म्हणजे वस्तू आणि हे द्यायच्या ऐवजी मुलांशी त्यांचा संवाद असतो, मुलांचा ऐकून घेतात, आपलं मत द्यायच्या आधी मुलांचा काय विचार आहेत हे जाणून घेतात, त्यांच्या आवडीनिवडी जाणून घेतात आणि त्याच्याबरोबरच काही नियम घातलेले असतात की ज्याचं पालन मुलांनी करायलाच लागतं, त्याबद्दल ते ठाम असतात. सो ह्याच्यामध्ये काय होतं त्यामुळे आणि मुलांना त्यांच्या त्यांच्या वयानुसार काही गोष्टी करू देतात, अनुभव घेऊ देतात, छोट्या छोट्या चुका करू देतात की त्यामुळेच ते शिकतील, नाहीतर स्वतःच सगळं त्यांची कामं केली तर त्यांना काहीच येत नाही मुलांना. सो हे असं त्यांचं हे असतं की ते दोन्हीकडनं काम करतात, म्हणजे pre frontal cortex logical brain पण वापरतात आणि इमोशनल जे आपलं लिंबिक ब्रेन आहे ते दोन्ही हे असतं. म्हणजे ते सायन्सचाही उपयोग करतात, लेटेस्ट Parenting सायन्स काय, न्यूरो सायन्स काय सांगतंय आणि कॉमन सेन्सचा देखील वापर करतात. तर अशा वेळेला अशी जे पेरेंट्स असतात ते पॉझिटिव्ह Parenting, पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंटचा मध्ये विश्वास करतात. म्हणजे चांगल्या गोष्टी झाल्या तर त्याचं देखील कौतुक करतात. म्हणजे ठाम तर असतातच की हे केलं नाही तर काय होईल, पण मग चांगल्या गोष्टी केल्यानंतर पण प्रोत्साहन देतात. छोटे छोटे निर्णय त्यांची बाजू ऐकून घेतात, त्याच्याप्रमाणे डिस्कस करून काही निर्णय घेतले जातात. छोटी छोटी कामं दिल्या दिल्यामुळे मुलं स्वावलंबी होतात, त्यांचा कॉन्फिडन्स चांगला असतो, ते इतरांशी चांगल्या पुढे आयुष्यात मिसळून मिळून मिसळून राहू शकतात, वागू शकतात आणि चुका केल्यामुळे ना नकार वगैरे पचवायची त्यांची ताकद असते. सो सायकोलॉजिस्ट हे आज रेकमेंड करतात की ही Parenting स्टाईल ही मुलांच्या दृष्टीनं सगळ्यात चांगली Parenting स्टाईल आहे.
आता चौथी जी Parenting style आहे ती खरं तर आत्ता तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघितलाय म्हणजे तुम्हाला लागू नाहीये, आणि ती म्हणजे नेग्लेक्टफुल Parenting style किंवा निष्काळजी पालकत्व. तो म्हणजे अशा पालकांना आपल्या मुलांमध्ये काहीच इंटरेस्ट नसतो, म्हणजे त्यांना ना भावनिक त्यांचा काही आधार असतो ना त्यांच्या काही पालनपोषणाची त्यांची ते काही जबाबदारी घेतात. सो ह्यांना ते आपल्याच आयुष्यात खूप व्यस्त असतात आणि त्यांना काहीच हे नसतं, मुलं आपोआप वाढतील असं त्यांचं हे असतं. बऱ्याच वेळेला असं दिसतं की असे जे पेरेंट असतात ते स्वतःच काहीतरी मानसिक आजारातनं वगैरे जात असतात, डिप्रेशन सारखे आहे, त्यामुळे त्यांना स्वतःच हे होत नसतं, तर ते इतरांसाठी काही आधार बनणे, इमोशनल आधार बनणे किंवा इतरांची काळजी घेण्याच्या मनस्थितीतच नसतात. आणि मग बऱ्याच वेळेला अशा ह्यांची मुलं देखील पुढे मागे पुढे खूप प्रॉब्लेममध्ये येतात, त्यांना देखील मेंटल आजार आणि हे ॲडिक्शन किंवा असं काहीतरी व्यसनाधीनता त्या मुलांमध्ये जास्त दिसते. आता तुम्ही बघा की ह्या चार स्टाईल माहिती असणं का गरजेचं आहे, कारण आपण मग फाईन ट्यून करू शकतो आपल्या पद्धत. कधी कधी काय होतं, घरात एक आधीच्या पिढीचं एक वेगळी Parenting style असते, आताच्या पिढीची वेगळी स्टाईल असते आणि मग मुलं या दोन्हीचा <laughs> फायदा घेतात. किंवा अगदी आई वडिलांमध्ये पण दोन वेगळ्या घरातनं आलेल्या दोन वेगळ्या पालकत्व शैली असू शकतात. सो एकत्र बसून हे नीट ठरवणे गरजेचं असतं की आपण मुलांना कसं वाढवणार आहे, कारण इच्छा तर सगळ्याच आई वडिलांची आपल्या मुलांचं चांगलं व्हावं, यशस्वी व्हावं, मुलं आनंदी व्हावी हीच असते. फक्त ते कसं हे करायचं हे माहीत नसतं आणि लहान असताना कधी कधी या गोष्टी लक्षात येत नाहीत, पण मोठेपणी मात्र हे परिणाम दिसतात. सो म्हणून ही काळजी घेणं फार गरजेचं आहे. हा माझ्या अगदी खूप जिव्हाळ्याचा विषय आहे. अजून पण Parentingवर तुम्हाला व्हिडिओज हवे असतील तर मला जरूर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, ज्यांना फायदा होईल त्यांच्याबरोबर शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असंच पुढच्या व्हिडिओमध्ये एक नवीन विषय घेऊन भेटूया. Thank you. नमस्कार.